मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीपासून इयत्ता 11वीचे प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. CAP म्हणजे कॉमन ॲडमिशन प्रोसेस ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे. हे ऑनलाईन प्रवेश यापूर्वी काही मर्यादित महानगरापुरतेच मर्यादित होते, पण यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही कॉमन ॲडमिशन प्रोसेस राबवण्यात आलेली आहे. आणि मग यंदा प्रत्येक विद्यार्थ्याला जो 11वीला प्रवेश घेऊ इच्छितो तर त्या विद्यार्थ्याला इयत्ता 11वीसाठी कला, वाणिज्य, विज्ञान या तिन्ही शाखेसाठी ऑनलाईन प्रवेश करावा लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, यासाठी शिक्षण मंडळाकडून म्हणजे शिक्षण विभागाकडून एक वेबसाईट, एक संकेतस्थळ डेव्हलप करण्यात आलेलं आहे आणि त्यावर आपल्याला ही माहिती ऑनलाईन भरायची आहे. आणि त्यानंतर मग ही तुमच्या गुणवत्तेनुसार आणि समांतर आरक्षणानुसार हे प्रवेश तुम्हाला घेता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा एखाद्या ऑनलाईन प्रवेशासाठी महाविद्यालयाला अर्ज करता तर तुम्हाला तिथं पसंतीक्रम द्यावे लागणार आहेत. म्हणजे ही जी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस आहे तर ती दोन विभागामध्ये आहे, दोन टप्प्यामध्ये आहे. पहिल्यांदा जेव्हा ऑनलाईन करता तेव्हा तुम्हाला स्वतःचा लॉग इन, पासवर्ड वगैरे प्रोफाईल तयार करायचे आहे आणि दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला तुमच्या पसंतीचे वेगवेगळे महाविद्यालय तुम्हाला निवडायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्तेनुसार यावर्षी प्रवेश मिळणार आहेत. त्यामुळं जसं पूर्वी कोणत्याही शाखेला कोणताही विद्यार्थी कितीही टक्केवाला प्रवेश घेऊ इच्छित होता, परंतु आता तसं होणार नाही. तर शासनाने 4 फेऱ्यांमध्ये ही ॲडमिशन प्रोसेस विभागलेली आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि त्यानंतर पाचवी ही विशेष राऊंड असणार आहे, ज्याच्यामध्ये या 4 राऊंडमध्ये जे काही विद्यार्थी राहिले असतील प्रवेश घ्यायचा तर त्याच्या ओपन फॉर ऑल नावाची शेवटची फेरी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ह्यासाठी शासनाने जी वेबसाईट डेव्हलप करून दिलेली आहे तर ती वेबसाईट नोंदवून घ्या. https://maha fyjcadmissions.in. तर या वेबसाईटवर जाऊन आपल्याला वेळोवेळी वारंवार अपडेट राहायचं आहे. आणि ही जी वेबसाईट आहे तर त्याची जी प्रवेशाची टॅब आहे तर ती 19 तारखेला ओपन होणार आहे. 19 तारखेनंतर तुम्हाला ज्या महाविद्यालयाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे जसं यापूर्वी इंजिनिअरिंग आणि मेडिकलसाठी जी ॲडमिशन प्रोसेस होती ऑनलाईनची, तर त्याच धर्तीवर आता ही common admission process CAP process ही महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यभरासाठी लागू केलेली आहे. आणि म्हणून मग विद्यार्थी मित्रांनो, फक्त 28 तारखेपर्यंतच तुम्हाला हे ऑनलाईन तुमची जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. आणि त्यानंतर मग आलेल्या अर्जाचा कदाचित वेळ जर वाढवली शासनाने तर तो तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकाल, परंतु वेळ जर नाही वाढवली तर तुम्हाला या दरम्यानच म्हणजे 19 तारखेपासून 28 तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि आपल्या पसंतीचा क्रम आपल्याला त्या महाविद्यालयाचा द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी कसं होतं, तुम्हाला जर एखाद्या महाविद्यालयाला ऍडमिशन घ्यायचं असेल, समजा छत्रपती संभाजीनगरचं एखादं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजला तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला तिथं जाऊन प्रवेश घ्यावा लागत होता. परंतु आता असं नाही. आता नांदेडमध्ये बसूनच तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातल्या कोणत्याही महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊ इच्छिता, ऑनलाईन करू शकता. तुमची जर गुणवत्ता असेल, गुणवत्तेनुसार जर तुमचा तिथे जर प्रवेश निश्चित झाला तर तुम्ही तिथे जाऊन प्रवेश घेऊ शकता. म्हणून मित्रांनो की ही जी ऑनलाईन प्रोसेस आहे तर त्या ऑनलाईन प्रोसेसला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि म्हणून मग ही ऑनलाईन प्रोसेस होण्यापूर्वी म्हणजे आपली नोंदणी करण्यापूर्वी आपल्याला काही डॉक्युमेंट्स, काही कागदपत्र आवश्यक असतात. तर ती कागदपत्र याप्रमाणे तुम्हाला लागणार आहेत. प्रवेशासाठीची कागदपत्र आहेत, तुमचा 10वीचं गुणपत्रक म्हणजे मार्क मेमो 10वीचा मूळ प्रत लागणार आहे. त्यानंतर TC transfer certificate किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट त्याची मूळ प्रत लागणार आहे. तुमचं आधार कार्ड त्याची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्ही जर आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर तुम्हाला तुमच्या जातीचं प्रमाणपत्र ज्या संबंधित अधिकाऱ्याने सादर दिलेलं तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. आणि तुम्ही जर आर्थिक दुर्बल घटकातून जर तुमचा प्रवेश करणार असाल तर तुम्हाला तहसीलदाराचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. आणि वेगवेगळ्या आरक्षणासाठी जी वेगवेगळी आवश्यक कागदपत्र असतात तर ती कागदपत्र तुमच्याकडे आवश्यक आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करायला हवा आणि सोबतच तुम्हाला 2 पासपोर्ट लागणार आहेत आणि ही सगळी गोष्टी आपल्याला ऑनलाईन अपलोड करायच्या आहेत. आणि जेव्हा मग पहिला राऊंड होईल, दुसरा राऊंड होईल, तिसरा राऊंड होईल, या 4 वेगवेगळ्या फेऱ्या होणार आहेत आणि 4 फेऱ्यामधून तुम्हाला तुमचा प्रवेश निश्चित करता येणार आहे. तुम्ही समजा एखाद्या शाखेची निवड केली तर त्या शाखेमध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. पूर्वी आपण 15 दिवस सायन्सचा फॉर्म भरून सायन्सला प्रवेश घ्यायचो, पण मनात आलं की नाही आता मी आर्ट करणार आहे किंवा मला कॉमर्स करायचं आहे तर असं तुम्ही बदलू शकत होता. परंतु आता तुम्हाला प्रोसिजरनंच जावं लागणार आहे, ही प्रक्रिया पूर्ण करूनच जावं लागणार आहे. समजा तुम्ही विज्ञान शाखेला प्रवेश घेतलात आणि तुम्हाला वाटलं की नाही मला विज्ञान शाखा जमत नाही, तर तुम्ही पुढच्या फेरीमध्ये पुन्हा तुम्हाला तुमची ज्या शाखेला तुम्हाला प्रवेश करायचा आहे त्या शाखेची निवड करावी लागणार. म्हणून मित्रांनो अपडेट राहा आणि वारंवार या वेबसाईटला भेट देत राहा. ती वेबसाईट याप्रमाणे https://mahafyjcadmissions.in या वेबसाईटवर भेट देऊन 19 तारखेनंतर तुमचा प्रवेशाचा जो टॅब आहे तर तो ओपन होणार आहे आणि त्यानंतर मग तुम्ही तुमची ऑनलाईन माहिती लॉग इन करून तुम्हाला जो काही पसंतीक्रम द्यायचा आहे महाविद्यालयाचा तो पसंतीक्रम देऊन तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती निश्चितच तुम्हाला आवडली असेल, यात काही शंका नाही. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नवीन माहितीसह. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you. आणि आपल्या या प्रवेश प्रक्रियेबद्दलची लेटेस्ट अपडेट आपण देतच राहू. पुन्हा आपण भेटूया. Thank you.